नमस्कार मंडळी, स्वागत आहे तुमचं खिलार महाराष्ट्राची परंपरा या चॅनलवर. तर मंडळी, आज मौजे एकविरा केसरी मैदानात सर्व टॉपचे नंदी उपस्थित आहेत. मंडळी, या मैदानात आपल्या सर्वांचा लाडका दशमी हिंद केसरी बकासूर सुद्धा या मैदानात पाहण्यासाठी सज्ज आहे. मंडळी, तर आपल्याला माहीतच आहे, सोशल मीडियावर बरीच चर्चा उडली आहे की आज एकविरा केसरी मैदानात महाराष्ट्राची लाडकी जोडी पळणार. मंडळी, ह्या एकविरा केसरी मैदानात महाराष्ट्राची लाडकी जोडी गट क्रमांक 27मध्ये पळाली. मंडळी, नक्की कोणती जोडी गट क्रमांक 27मध्ये पळाली ते जाणून घ्या. अगोदर आपल्या चॅनलवर नवीन असेल तर आपल्या चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. तर मंडळी, आज एकविरा केसरी मैदानात दशमी हिंद केसरी बकासूर आणि भारत केसरी मुंबई बिनजोड किंग मथुर 1001 गट क्रमांक 27मध्ये पळाली व गटपास झाली. तर मंडळी, समालोचक नक्की काय म्हणाले या जोडीला ते ऐकूया व निकालसुद्धा ऐकूया. धन्यवाद.
नाद आहे हा बैलगाडी शर्यतीचा नाद आणि या नादातले दोन दिग्गज, जो घाट गाजवतोय एक आणि एक मुंबई गाजवतोय, असे दोन्ही दोन्ही खांदी पब्लिकचे बेताज बादशे, दोघांचा मिलाप परत एकदा या मैदानात पाहायला मिळणार. वळा गाडी क्रमांक 27 वळा. एक नंबर झोपणार, झोपायची जागा नाही ती शर्यतीचा, कारण हा शेतकऱ्याचा नाद. राहणार का गाड्या उभ्या राहणार का? 27 बैलगाडी मालक. हा आला एक जण, झेंडा सुटला, सुटला गाडी क्रमांक 27 सुटला आणि 27 मध्ये दोन गाड्या बाद झाल्या आणि दोनच गाड्या पळतायत. दोघात लढत चालू आहे. आड्याल मकासूर आणि मथुर पळतोय आणि त्याच्या पड्याला आसगावकर पळतायत. दोघात सुंदर अशी लढत चालू आहे, अतिशय सुंदर. आणि इकडं निर्विवाद वर्चस्व. गाडी क्रमांक 27 चा निकाल आहे. तास क्रमांक 2 वर धावलेली गाडी मथुर बकासूर फॅन्स क्लब या गाडीचा एक नंबरला विजय बैलगाडी मालकाचा त्यावरती बसलेला बबलूचा हार्दिक हार्दिक आणि हार्दिक अभिनंदन.